नमस्कार मित्रांनो, तुम्हाला 12वीनंतर जर 2024-25 या वर्षामध्ये प्रोफेशनल कोर्सला ॲडमिशन घ्यायची असेल, जसं की इंजिनिअरिंग असेल किंवा फार्मसी असेल, तर त्यासाठी एक CET exam द्यावी लागते. तर त्यासाठी मित्रांनो आजपासून जे काही registration फॉर्म आहे ते सुरू झालेले आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण यासाठी फॉर्म ऑनलाईन कशा पद्धतीने भरायचा याबद्दलची A to Z माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच यावर्षी काही बदलसुद्धा झालेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती उपयुक्त आणि महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. यासाठी तुम्हाला मित्रांनो नवीन वेबसाईटवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला कॅन्डिडेट registration राईट साईडला ऑप्शन आहे, तिथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला राईट साईडला पुन्हा न्यू युजर रजिस्टर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आता इथे बेसिक डिटेल टाकून registration करायचं आहे. त्यासाठी सुरुवातीला तुम्हाला नाव टाकायचं आहे. दहावीच्या मार्कशीटवर जसं नाव आहे तसं, म्हणजेच आडनाव, त्यानंतर पहिलं नाव आणि त्यानंतर मधलं नाव, त्यानंतर ईमेल ID, एक पासवर्ड तयार करायचा आहे. पासवर्डमध्ये तुम्हाला तुमचं नाव @123 अशा पद्धतीने सिम्पल पासवर्ड तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर पासवर्ड कन्फर्म करायचा आहे. मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला डेट ऑफ बर्थ टाकायची आहे आणि रजिस्टर नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे निळ्या रंगाच्या. तर इथे सर्व माहिती मी इथे भरून घेतलेली आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला अशा पद्धतीने भरून घ्यायची आहे. अगोदर फर्स्ट नेम, त्यानंतर सुरुवातीला सरनेम, फर्स्ट नेम आणि मिडल नेम अशा पद्धतीने, आणि त्यानंतर सर्व माहिती बरोबर असेल तर तुम्हाला रजिस्टर नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता सर्व माहिती मी भरून घेतलेली आहे. रजिस्टर करतो. registration केल्यानंतर तुम्हाला आता पर्सनल डिटेल भरायची आहे. पर्सनल डिटेल भरल्यानंतर तुम्हाला आता पर्सनल डिटेलमध्ये father name, mother name, only first name, gender, त्यानंतर रिलिजन, त्यानंतर रिजन, ग्रामीण भागामधून आहात शहरी, रुरल ग्रामीण भागामधून असेल तर रुरल, शहरी भागामधून असेल तर अर्बन, मदर टंग, त्यानंतर नॅशनॅलिटी, ॲन्युअल इन्कम स्लॅब निवडायचा आहे, कोणता आहे ते 1 लाख ते 50,000, 15,000 ते 15,000. त्यानंतर परमनंट ॲड्रेस टाकायचा आहे, ॲड्रेस लाईन 1 2 3, त्यानंतर स्टेट, डिस्ट्रिक्ट, तालुका, व्हिलेज, पिनकोड एवढी माहिती टाकायची आहे. त्यानंतर तुमचा जे काही मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर किंवा कॉन्टॅक्ट नंबर, फोन नंबर टाकू शकता. त्यानंतर तुमचा परमनंट ॲड्रेस जो आहे तो करस्पॉन्डंट ॲड्रेस असेल तर तुम्हाला त्या चेकबॉक्सवरती टिक करायचा आहे आणि जर या व्यतिरिक्त करस्पॉन्डंट ॲड्रेस वेगळा असेल तर तुम्ही इथे टाकू शकता हाताने मॅन्युअली. एवढी माहिती त्या तुम्हाला पर्सनल डिटेलमध्ये टाकून घ्यायची आहे. एवढी माहिती टाकल्यानंतर तुम्हाला खाली काही ॲडिशनल माहिती विचारेल तर ते ॲडिशनल माहितीसुद्धा टाकायची. जसं की तर या ठिकाणी आता मी पर्सनल माहिती भरून घेतलेली आहे. अशा पद्धतीने इथे माहिती ब्लर करतो मी थोडी प्रायव्हसी पॉलिसीमुळे. फादर्स नेम टाकलेला आहे, मदर्स नेम टाकलेला आहे, जेंडर, रिलिजन, रिजन, नॅशनॅलिटी, त्यानंतर address, permanent address, marital status आणि त्यानंतर करस्पॉन्डंट ॲड्रेससुद्धा टाकलेला आहे, पिनकोडसुद्धा टाकलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा टाकलेला आहे. अदर डिटेलमध्ये are you domicile of Maharashtra yes करायचं आहे, मायनॉरिटी नो केलेला आहे मी.
त्यानंतर डिसेबिलिटी असेल तर यस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर दहावीची माहिती द्यायची आहे, दहावीचं पासिंग इयर, त्यानंतर दहावीचे पर्सेंटेज, दहावीचं बोर्ड, दहावीचं स्टेट, कोणत्या शाळा स्टेटमध्ये तुमचं स्कूल कोणत्या स्टेटमध्ये होती. त्यानंतर बारावीला ॲपिअरिंग असाल तर येस करायचं आहे आणि ॲपिअरिंग नसाल तर नो करायचं. आणि जे काही पासिंग इयर असेल बारावीचं ते पासिंग इयर, पासिंग जे काही बोर्ड आहे बारावीचं ते बोर्ड, त्यानंतर मार्क टाईपमध्ये पर्सेंटेज, त्यानंतर किती बारावीची अशा पद्धतीने संपूर्ण डिटेल टाकायची आणि सेव्ह अँड चेंजेसवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता प्रोफाईल तुमची अपडेट सक्सेसफुल झालेली आहे. याच्यामध्ये काही चेंजेस करायचे असेल तर तुम्हाला प्रोफाईल एडिट करावी लागेल, सेकंड नंबरचा ऑप्शन आहे. तसेच registration करायचं असेल तर रजिस्टर नाऊवरती क्लिक करून तुम्ही इतरही कोर्सेससाठी जे काही CET आहे होणार आहे ते तर तुम्ही याच प्रोफाईलवरून registration करू शकता. हेल्पडेस्क आहे, ऑब्जेक्शन आहे, score card, marksheet, hall ticket सर्व ऑप्शन इथे दिलेले आहे. ऑब्जेक्शन ट्रॅकिंग, तर आता इथे प्रोफाईलमध्ये करायचं असेल चेंज तर प्रोफाईलमध्ये तुम्ही करू शकता. त्यानंतर आपल्याला फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला registration वरती पुन्हा क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहिल्याच नंबरचा ऑप्शन आहे mht cet 2024 इंजिनिअरिंगसाठी हे ऑप्शन आहे, यावरती रजिस्टर नाऊवरती क्लिक करायचं आहे. आजपासून सुरू झालेले आहेत. त्यानंतर जे काही इन्स्ट्रक्शन आहे ते संपूर्ण वाचायचे आहेत एकदा फॉर्म भरण्याच्या अगोदर, आणि जे काही इन्फॉर्मेशन ब्राउचर आहे ते सुद्धा तुम्हाला डाउनलोड करून घेणं गरजेचं आहे. तसेच OBCसाठी 800 रुपये फी आहे एका ग्रुपची, तुम्हाला दोन ग्रुप भरायचे असेल तर 1600 लागतील आणि जनरल कॅटेगरीला 1000 रुपये फी आहे, दोन ग्रुप भरायचे असतील तर 2000 लागतील. अशा पद्धतीने फी क्रायटेरिया आणि संपूर्ण माहिती वाचून घेतल्यानंतर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर आता या ठिकाणी मी संपूर्ण माहिती वाचून घेतलेली आहे, तुम्हालासुद्धा वाचून घ्यायची आहे. आणि नंतर तुम्हाला खाली इथे जे काही डिक्लेरेशन आहे ते तुम्हाला इथे मान्य करायचं आहे की तुम्ही तुमचं संपूर्ण इन्फॉर्मेशन ब्राउचर वाचलेलं आहे आणि संपूर्ण माहिती वाचल्यानंतरच तुम्ही इथे अर्ज करणार आहात. अशा पद्धतीचं डिक्लेरेशन आहे, तुम्ही सर्व वाचलेलं आहे, इन्फॉर्मेशन ब्राउचरसुद्धा डाउनलोड केलेला आहे, नंतर तुम्ही करत आहात. प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड केल्यानंतर जे तुम्ही प्रोफाईल तयार करताना डिटेल भरली होती तेच डिटेल तुम्हाला इथे ऑटोमॅटिक आलेले दिसून जाईल. जसं की तुमचं नाव, father's name, mother name, gender, marital status, date of birth, contact number, सर्व माहिती तुम्ही इथे पाहू शकता. याच्यामध्ये काही बदल करायचा असेल तर प्रोफाईलमध्ये चेंजेस करावे लागतील, तिथून चेंजेस केल्यानंतर इथे ऑटोमॅटिक चेंजेस होऊन जाईल. तर आता सर्व माहिती भरल्यानंतर चेक केल्यानंतर एकदा चेक करून घ्यायचे आहे ॲड्रेस वगैरे सर्व माहिती बरोबर आहे. तर आता या ठिकाणी खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर डायरेक्ट इथे तुम्हाला ॲड्रेस वगैरे पाहू शकता. खाली आल्यानंतर डायरेक्ट इथे जे काही कॅप्चा कोड आहे तो कॅप्चा टाकून सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक करायचा आहे. सेव्ह अँड प्रोसीड केल्यानंतर इथे जो काही तुम्ही मोबाईल नंबर दिला होता तो मोबाईलवरती OTP येईल, तो OTP इथे टाकून व्हेरीफाय OTP करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुमचं जे काही सक्सेसफुल registration आहे कंप्लीट होऊन जाईल. एक ॲप्लिकेशन नंबर मिळेल आणि ईमेलवरती सुद्धा पाठवण्यात येईल. हा नंबर कॉपी करून ठेवायचा आणि प्रोसीडवरती क्लिक करायचा आहे. आता तुमची लॉग इन डिटेल दाखवण्यात येईल. लॉग इन डिटेलमध्ये तुमचं नाव वगैरे दाखवण्यात येईल, registration नंबर, कोणत्या लॉग इन IP ॲड्रेससुद्धा दाखवण्यात येईल. आता पहिली स्टेप आपली कंप्लीट झालेली आहे registration ची. आता तुम्हाला एक एक स्टेप अशा पद्धतीने कंप्लीट करायची आहे. टोटल 7 ते टोटल 9 स्टेपमध्ये हा फॉर्म कंप्लीट करायचा आहे. कंप्लीट स्टेप केल्यानंतर इथे ग्रीन होईल. तर आता आपण एक एक स्टेप कंप्लीट करून घेऊया. प्रिंट, पेमेंट, फी वगैरे. खाली आल्यानंतर प्रोसीड टू कंप्लीट ॲप्लिकेशन फॉर्मवरती क्लिक करायचं. आता डोमेसाईलची डिटेल आपण अगोदर दिलेली आहे म्हणून इथे तुम्हाला पुन्हा द्यायची गरज नाही. कॅटेगरीमध्ये यायचं आहे. कॅटेगरीमध्ये आल्यानंतर ओपनमधून फॉर्म भरणार असाल किंवा ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी असाल तर ओपन सिलेक्ट करायचं आहे. इन्कम अगोदर आपण टाकलेला आहे प्रोफाईलमध्ये. ओपन कॅटेगरीमधून असाल तर तुम्हाला EWSचं ऑप्शन विचारेल, EWSमधून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे का? यस जर केलं तर तुम्हाला जी काही कास्ट आहे तुमच्या कास्टचं नाव टाकायचं आहे आणि तुम्हाला इथे जी काही EWS certificate संदर्भात माहिती आहे, तुमच्याकडे अवेलेबल असेल सर्टिफिकेट तर अवेलेबल करायचं आहे आणि जर अप्लाय केलं परंतु रिसीव्ह नसेल झालं तर अप्लाय बट not रिसीव्हवरती क्लिक करून जी काही पावती असते त्याची, त्या पावतीचा नंबर आणि जी काही डेट आहे त्या पावतीची डेट इत्यादी माहिती तुम्हाला टाकायची आहे. जर तुम्ही ओपन आणि EWSमधून फॉर्म भरत असाल तर, ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी असाल आणि EWSमधून भरत असाल तर एवढी तुम्हाला माहिती देणं गरजेचं आहे. जर तुम्ही OBC किंवा इतर कॅटेगरीमधून फॉर्म भरणार असाल किंवा इतर कॅटेगरीचे विद्यार्थी असाल तर तुम्हाला काय करायचं आहे ते सुद्धा सांगतो. तर त्यासाठी तुम्हाला कॅटेगरी सिलेक्ट करून घ्यायची आहे. वरती यायचं आहे, कॅटेगरीमध्ये जी कोणती OBC असेल OBC category select करा. त्यानंतर OBCमध्ये कोणती कास्ट आहे तुमची ते कास्ट सिलेक्ट करा. त्यानंतर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट त्याची माहिती द्यायची अवेलेबल असेल तर अवेलेबल करा आणि कास्ट सर्टिफिकेटचा नंबर टाकायचा. तर इथे मी कास्ट सर्टिफिकेटचा नंबर डेमो म्हणून टाकून घेतो. त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटीची माहिती विचारत आहे, कास्ट व्हॅलिडिटी आहे का? व्हॅलिडिटी जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर अवेलेबल करा. त्यानंतर अप्लाय केलं परंतु रिसीव्ह नसून झाली तर तुम्हाला अप्लाय बट not रिसीव्हवरती क्लिक करून जी काही पावतीची डिटेल आहे ती पावतीची डिटेल, पावतीचा नंबर आणि जी काही डेट आहे ती टाकायची आहे. तर कास्ट व्हॅलिडिटीचा व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवलेला आहे, तुम्हाला ते व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे नसेल अप्लाय केलं तर अजूनही. तसेच तुमची कॅटेगरी नॉन क्रिमिनलमध्ये असेल, तुमच्या कॅटेगरीला नॉन लागत असेल तर नॉनची माहिती द्यायची आहे. नॉन क्रिमिनल तुम्ही 31 मार्च 2025पर्यंत तुमच्याकडे अवेलेबल आहे का? अवेलेबल असेल तर अवेलेबल करा. त्यानंतर अप्लाय केलं पण रिसीव्ह नसेल झाले तर दुसरा ऑप्शन आहे, त्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला पावतीची जी काही नंबर आहे पावतीचा आणि डेट टाकायची आहे. आणि जर not apply केलं असेल तर not apply click करा. तर एवढे कॅटेगरीमधून जर फॉर्म भरत असाल तर नॉन क्रिमिनल, कास्ट व्हॅलिडिटी आणि कास्ट सर्टिफिकेट या तीन गोष्टी तुम्हाला व्यवस्थित माहिती देणं गरजेचं आहे. ओपनमधून भरत असाल तर EWSची माहिती व्यवस्थित द्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला कॅटेगरीची संपूर्ण माहिती व्यवस्थित भरल्यानंतर तुम्हाला इथे खाली यायचं आहे आणि तुम्ही जे काही मायनॉरिटी ते आपण डिटेल अगोदर भरलेली आहे. डायरेक्ट आता तुम्हाला इथे ऑर्फन आहे का विचारत आहे. ऑर्फन असाल तर यस करा, नसेल तर नो करा आणि सेव्ह अँड प्रोसीड ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता दहावीची डिटेल आपण दिलेली आहे प्रोफाईल तयार करताना, ती ऑटोमॅटिक इथे डिटेल आलेली आहे. याच्यामध्ये काही एडिट करायचं असेल तर प्रोफाईलमध्ये एडिट करू शकता. तसेच बारावीची डिटेल तुम्हाला व्यवस्थित आपण टाकलेली आहे, ते एकदा डिटेल चेक करून घ्यायची आहे. तर तुम्ही अपिअरिंग असाल म्हणजे जे काही 2024मध्ये फेब्रुवारी मार्चमध्ये एक्झाम होणार आहे ती देणार असाल किंवा त्याला पात्र असाल तर तुम्हाला यस करायचं आहे. जर अपिअरिंगचे विद्यार्थी नसाल तर तुम्हाला इथे नो करून जी काही तुमचे बारावीचं उत्तीर्ण वर्ष असेल ते वर्ष टाकायचं आहे. तर आता या ठिकाणी मी इथे अपिअरिंग नाही आहे, माझं बारावी झालेली आहे, त्याच्यामुळे मी इथे नो केलं आणि जे काही बारावीचं वर्ष आहे ते टाकलेलं आहे. आणि त्यानंतर बारावीचं वर्ष टाकल्यानंतर इथे ऑटोमॅटिक प्रोफाईलमध्ये आपण जी डिटेल टाकली ते इथे आलेली आहे. ऑप्टेन मार्क, त्यानंतर आउट ऑफ मार्क ऑटो दाखवण्यात येणार आहे इथे ऑटोमॅटिकली. त्यानंतर प्रोसीड करायचं आहे. आता तुम्हाला CET detail द्यायची आहे, तुम्हाला कोणते सब्जेक्ट कोणता ग्रुप द्यायचा आहे, PCB PCM दोन्ही द्यायचे असेल तर दोन्ही देऊ शकता, एक द्यायचं असेल तर एकही देऊ शकता.
तर 2 सिलेक्ट केलं तर 2 याची फी लागेल, 1 सिलेक्ट केला तर एक याची फी लागेल तुमच्या कॅटेगरीनुसार. तर मी ते 1 सिलेक्ट केला. त्यानंतर जे काही लँग्वेज ऑफ मीडियम क्वेश्चनची लँग्वेज निवडायची, इंग्लिश निवडलेली आहे मी, marathi सुद्धा निवडू शकता आणि उर्दूसुद्धा निवडू शकता. त्यानंतर कन्फर्म करायची लँग्वेज पुन्हा एकदा इंग्लिश. त्यानंतर ज्या स्टेटमध्ये तुम्हाला सेंटर हवं असेल ते स्टेट निवडायचं आहे सेंटरसाठीचा आणि तुम्हाला 4 सेंटर निवडायचे आहे. तर पहिलं तुम्ही होम डिस्ट्रिक्ट निवडू शकता आणि बाकी आजूबाजूचे जे काही तुमचे जिल्हे असतील ते तुम्ही इथे निवडू शकता तुमच्या अकॉर्डिंगनुसार. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे, 4 सेंटर द्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचे, त्यासाठी सिलेक्ट अपलोड टाईपमध्ये फोटोग्राफ सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर ओपनवरती क्लिक करायचं आहे, जे या ठिकाणी फोटो असेल तो फोटो सिलेक्ट करून अपलोड करायचा. अशाच पद्धतीने सिग्नेचरसुद्धा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला ID proof upload करायचा आहे. ID प्रूफमध्ये तुम्हाला या ठिकाणी आधार कार्ड 500 KBपर्यंत JPG PDF फॉर्ममध्ये देऊ शकता. Aadhaar card, PAN card, voter ID. तर आधार कार्ड सर्वांकडे अवेलेबल आहे, त्याच्यामुळे आधार कार्ड ऑप्शन सिलेक्ट करा. चूज फाईलवरती क्लिक करून जे काही ओपन फाईल करून इथे अपलोडवरती क्लिक करून अपलोड करायचं आहे. व्ह्यू करूनसुद्धा पाहू शकता. अपलोड केल्यानंतर जर व्यवस्थित ओळखू येत नसेल तर पुन्हा डिलीट करून पुन्हा अपलोड करू शकता. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड करायचं आहे. आता तुम्ही जे काही फॉर्म भरला आहे ते त्याचा संपूर्ण प्रिव्ह्यू दाखवेल. तुमचे पर्सनल डिटेल, ॲड्रेस वगैरे, कॉन्टॅक्ट डिटेल, CET detail, domicile आणि कॅटेगरी डिटेल याच्यामध्ये, त्यानंतर एज्युकेशनल डिटेल, याच्यामध्ये काही चेंजेस करायचे असेल किंवा फॉर्म एडिट करायचा असेल तर पेन्सिलचं चिन्ह आहे, या पेन्सिलच्या चिन्हावरती क्लिक करून तुम्ही तुमचा फॉर्म आता एडिट करू शकता. जर सर्व माहिती बरोबर असेल तर तुम्हाला खाली यायचं आहे. सर्वात सर्वात खाली आल्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही तुमचा फोटो सिग्नेचर आहे, फोटोसुद्धा चेक करून घ्यायचा आहे आणि प्रोसीड फॉर the पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. कन्फर्मेशन विचारेल, येस करायचं आहे. येस केल्यानंतर तुमच्या कॅटेगरीला जी काही फी आहे आणि तुमची ज्या ग्रुपसाठी CET देणार आहात त्याची तुम्हाला डिटेल दाखवेल. त्यानंतर तुम्हाला हे जे काही आहे ते टिक करायचं आहे ॲप्लिकेशन फी समोर आणि प्रोसीड टू पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जे काही पेमेंट गेटवे आहे ते ओपन होईल. नेट बँकिंग, UPI, QR code, कोणत्याही माध्यमातून, डेबिट कार्ड, कोणत्याही माध्यमातून तुम्ही पेमेंट करू शकता. सक्सेसफुल पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला रिसिप्ट मिळेल. पे ॲप्लिकेशन फीवरती जाऊन तुम्हाला रिसिप्ट डाउनलोड करून ठेवायची आहे. तसेच तुम्हाला लेफ्ट साईडला ॲप्लिकेशन फॉर्म आहे, तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला फॉर्मसुद्धा सेव्ह करून ठेवायचा आहे. जेव्हा याची एक्झाम होईल तेव्हा तुम्हाला त्या फॉर्मची मदत होणार आहे. तर हा डेमो फॉर्म असल्यामुळे मी इथपर्यंतच प्रोसेस केलेली आहे, याच्या पुढची प्रोसेस तुम्हाला करायची आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा MHT CETचा फॉर्म भरायचा होता. काही अडचणी असेल तर कमेंट करून अवश्य विचारा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह.